नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामपंचायत कर सवलतीबद्दल जाणून घेणार आहोत. आता कुठल्या करामध्ये सवलत दिली जाणार आहे, मालमत्ता कर की पाणीपट्टी कर, तसेच थकबाकी असलेल्या घर Tax की चालू वर्षाचा घर Tax, तर याबद्दल महाराष्ट्र सरकारने जी आर निर्गमित केलेला आहे, तो आपण बघूया. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायतीकडून निवासी मालमत्ता कर व अन्य कर थकबाकी वसुलीस सवलत देण्याबाबत हा जी आर ग्राम विकास व पंचायत राज विभागाने तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केलेला आहे. राज्यातील ग्रामपंचायतीची रचना व त्याचे प्रशासन यासंबंधीच्या कायद्यात सुधारणा करणे व तो एकत्रित करणे आणि विवक्षित इतर बाबी यासाठी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ पारित करण्यात आला आहे. ग्रामपंचायतीचे आर्थिक स्वावलंबन हे समृद्ध गावाच्या निर्मितीसाठी आवश्यक असल्याने तसेच शासनाच्या सर्व विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी यासाठी शासनाने संपूर्ण राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान याबाबत शासन निर्णय निर्गमित केला आहे. तथापि सदर अभियान राबवित असताना अनेक ग्रामपंचायतीकडे कराची वसुली प्रलंबित असल्याचे आणि ग्रामपंचायतीकडून अनेक करांबाबत शंभर टक्के कर वसुली होत नसल्याची बाब निदर्शनात येत आहे. त्यामुळे ग्रामपंचायतींना नागरिकांना आवश्यक सुविधा पुरवण्यात आणि नवीन विकास कामे हाती घेण्यात मोठ्या अडचणींना सामोरं जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायतीच्या थकीत कर वसुलीला गती देण्यासाठी थकबाकीच्या एक रकमी वसुलीकरता आणि थकबाकीची वसुली केलेली रक्कम विकास प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी ग्रामपंचायतीकडून निवासी मालमत्ता कर व अन्य करांच्या थकबाकी वसुलीत सवलत देण्याबाबत हा शासन निर्णय देण्यात आलेला आहे. आता शासन निर्णय आपण बघूया. राज्यातील सर्व ग्रामपंचायतमधील ज्या निवासी मालमत्ताधारकांनी मालमत्ता कर, पाणीपट्टी कर आणि दिवाबत्ती कर इत्यादी करांच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस या चालू वर्षाच्या पूर्ण रकमेसह दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वीच्या एकूण थकबाकी रकमेच्या पन्नास टक्के रक्कम मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंमलबजावणीच्या कालावधीत एक रकमी ग्रामपंचायतीकडे जमा केल्यास एकूण मूळ थकबाकी रकमेस पन्नास टक्के सवलत राहील. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पूर्ण करांची रक्कम आणि त्यामध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वीच्या कराची एकूण थकबाकी म्हणजे चालू वर्षाचं कर, चालू वर्षाचा घर Tax प्लस जो मागचा जो थकबाकीत असेल तुमचा तो मिळून येणाऱ्या रकमेच्या पन्नास टक्के रक्कम तुम्हाला घर Tax म्हणून जमा करायची आहे. दोन नंबरचा पॉईंट आहे, सदर सवलत केवळ निवासी मालमत्ता धारकासाठी म्हणजे रेसिडेंटल प्रॉपर्टी होल्डरसाठी असून औद्योगिक, वाणिज्यिक व इतर मालमत्तांसाठी नाही. सदर सवलत वरीलप्रमाणे नमूद अभियान कालावधीत लागू रा लागू राहील. चौथा पॉईंट म्हणजे ग्रामपंचायतीच्या क्षेत्रातील निवासी मालमत्ताधारकांना निवासी मालमत्ता कर, पाणीपट्टी कर आणि दिवाबत्ती कर इत्यादी करांच्या थकबाकीत वरीलप्रमाणे सवलत देण्याची निर्णय घेण्याची बाब ही संबंधित ग्रामपंचायतींना ऐच्छिक राहील. प्रत्येक ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील थकबाकीचे प्रमाण आणि संबंधित ग्रामपंचायतीची आर्थिक गरज लक्षात घेऊन निवासी मालमत्ताधारकांना दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वीच्या एकूण निवासी मालमत्ता कर, पाणीपट्टी कर आणि दिवाबत्ती कर इत्यादी करांच्या थकबाकीमध्ये पन्नास टक्के सवलत द्यायची की नाही याचा निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार त्या त्या ग्रामपंचायतींना असेल. यासाठी ग्रामपंचायतीने विशेष ग्रामसभा बोलावून त्यात बहुमताने ठराव मंजूर करून घेणे अनिवार्य आहे. त्यामध्ये पाचवा पॉईंट असा आहे की सदर सवलतीच्या अनुषंगाने ग्रामपंचायतीच्या उत्पन्नात झालेली कोणत्याही घ घटीची शासनाकडून भरपाई करण्यात येणार नाही. अशा प्रकारे हा जी आर आहे. तर काही ग्रामपंचायतींनी ग्रामसभेमध्ये अशा प्रकारचा ठराव मंजूर केलेला आहे आणि लोक टॅक्ससुद्धा भरत आहे. माझ्या जवळच्या ग्रामपंचायतीमध्ये हा ठराव पारित करून गावामध्ये दवंडीसुद्धा दिलेली आहे. जर तुमच्या गावात ही योजना चालू असेल तर तुम्ही या योजनेचा अवश्य लाभ घ्यावा. जर ही माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.